माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर शिवसेना काळा तलाव शाखा, सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 27 जुलै रोजी शिशु विकास स्कूल येथे आयोजित करण्यात आले. माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन वैभव दीपक वासकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिवसेना म्हटले की 80% समाजकारण, 20% राजकारण या अनुषंगाने प्रत्येकच शिवसैनिक हा काम करत असतो. आज या महाआरोग्य शिबिरात मोफत तपासणी, हार्ट अटॅकवर मोफत उपचार, मोफत एन्जिओप्लास्टी, मोफत bypass surgery, valve pacemaker surgery, dialysis, kidney stone शस्त्रक्रिया, मोफत कॅन्सर शस्त्रक्रिया, हाडांची शस्त्रक्रिया अशा अनेक शस्त्रक्रिया मोफत नागरिकांना केल्या जाणार आहेत. तरी नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. या सर्व कार्याला भूषण बेतुरकर, दुर्गेश पवार, प्रसन्न कापसे, महेश वायले, अनिल सोनवणे, संजय आसलेकर, प्रसाद देवरे, संदेश भालेराव, केतन मुरबाडे, गणेश शिंगोटे, उमेश प्रजापती, सुरेश लोखंडे, संतोष वराडे, मंगेश वारगडे तसेच महिला आघाडीच्या वतीने समिता सचिन बासरे, माजी नगरसेवक, संगीता राजगुरू, उपशहर संघटक, दर्शना भोगले, शाखा प्रमुख, माधुरी पाटील, विभाग संघटक, बेबे कामटेकर, उपविभाग संघटक तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येथे भव्य असे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त.
आज उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे आणि बेतुरपाडा या शिवसेना शाखेने एक चांगला उपक्रम लाभवला आहे. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर घेतलेलं आहे आणि सिद्धिविनायक हॉस्पिटलला या शिबिराचं सर्व काही नियोजन करायची जी संधी शिवसेना शाखेने आम्हाला दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि यांच्या पुढे पण जेव्हाही त्यांना आमची गरज असेल किंवा आमच्या इथे महात्मा फुले योजना आहे, त्या अंतर्गत काही ट्रीटमेंट करायची असेल तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण करू शकतो. धन्यवाद.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज महाआरोग्य शिबिर काळातलाव शाखेतर्फे व सिद्धिविनायक हॉस्पिटल व ईशा नेत्रालय यांच्यातर्फे बेतुरकरपाडा विभागात आम्ही हे आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी ज्येष्ठ शिवसैनिक, महिला पदाधिकारी, युवा सैनिक यांच्यातर्फे श्री पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहोत. ह्या आरोग्य शिबिराच्या निमित्त आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने काळा तलाव शाखेतर्फे आज आरोग्य शिबिर करण्यात आलेलं आहे. सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालय यांच्या संयोजनाने या आयोजन केलेलं आहे आणि खूप चांगला उपक्रम ह्या लोकांनी केलेला आहे. खरं तर खूप लोकांनी इथे याचा लाभही घेतलेला आहे ह्या आरोग्य शिबिराचा. आणि आरोग्य शिबिर आयोजन करण्याचा हेतू एवढाच होता की कुठल्याही प्रकारचा केक किंवा कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी करण्याऐवजी जर लोकांना याचा उपयोग करता आला किंवा लोकांना याचा लाभ घेता आला, असे उपक्रम करणं नक्कीच आम्हाला फायदेशीर किंवा चांगलं वाटतं की असे उपक्रम नेहमीच केले पाहिजेत. आणि आमच्या सर्व महिला आघाडी, सर्व कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे आमच्या काळा तलाव शाखेचे सगळे कार्यकर्ते यांचे सगळ्यांनी मिळून हे आरोग्य शिबिर आयोजित करून उद्धव साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, काय सांगणार आहे? आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहर काळा तलाव शाखेने भव्य असं आरोग्य शिबिर आयोजन केलं आणि त्या आरोग्य शिबिराचं प्रचंड असं म्हणजे सर्व नागरिकांनी लाभ घेतला आणि मी माझ्या व माझ्या सर्व महिला आघाडीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.